नमस्कार, मी नाना पाटेकर. पाटेकर हा RJ प्रसाद आहे तरी कोण?
अच्छा अच्छा.
Good morning, very very good morning. नमस्कार, राम राम, सुप्रभात. पुन्हा एकदा एक नवीन दिवस, एक नवीन सकाळ. वाराचा शुक्रवार, तारीख आजची 7 नोव्हेंबर 2025 म्हटल्यानंतर वीकेंडची सुरुवात झाली. नाही म्हणजे शुक्रवार लागला का बऱ्याचशांना वीकेंडचे वेध लागत असतात. बट एनिवेज, चला शोची सुरुवात करूयात.
My top 3.
सगळ्यात पहिली अपडेट सांगायची म्हटली तर आता राज्यात एकाच दिवशी होणार TETच्या परीक्षा. गैरप्रकार टाळण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर होणार आहे.
My top 3.
त्यासोबतच महाराष्ट्रात आता थंडीची चाहूल लागली आणि पुढच्या 3-4 दिवसात आता थंडी जाणवायला लागेल जरा डरकट.
My top 3.
आणि त्यासोबतच ज्या पॅन कार्डला आधार कार्डशी लिंक केलेलं नाही असे PAN card 1 जानेवारी 2026 पासून निष्क्रिय केले जाणार आहेत.
My top 3.
Yes, तर याबद्दल आणि या व्यतिरिक्त भरपूरशा गप्पा मारायच्या आहेत. कुठेही जाऊ नका, ऐकत राहा MY FM. माझं नाव आहे प्रसाद, घेऊन आलोय PAPERWALA GHANTA. चलो अच्छा सुनते हैं. गुड मॉर्निंग, सुप्रभात. Very very good morning, नमस्कार, राम राम, सुप्रभात. तुम्ही ट्यून केलंय MY FM. माझं नाव आहे प्रसाद, घेऊन आलोय PAPERWALA GHANTA. तर काही मिनिटांपूर्वी बोलल्याप्रमाणे पहिली अपडेट हीच आहे की राज्यात आता एकाच दिवशी होणारे TET परीक्षा. TET परीक्षा म्हणजेच शिक्षक पात्रता परीक्षा असते. ती आता येत्या 23 नोव्हेंबरला होणार आहे. राज्यात एकाच दिवशी होणार आहे सगळीकडे. त्यामुळे बेसिकली याचा पर्पज असा आहे की परीक्षेत गैरप्रकारांना आळा घालता यावा. आणि नुसता आळा घालण्यासाठी एवढंच नाही तर अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा सुद्धा वापर केला जाणार आहे. पण यासोबतच पवित्र पोर्टल शिक्षक भरती संघटना महाराष्ट्र यांच्याकडनं शासनाला अशी मागणी करण्यात आलेली आहे की जे दिव्यांग बांधव असतील त्यांच्यासाठी विशेष बैठक व्यवस्था करण्यात यावी. आता पुढे काय होतं हे आपल्याला कळेलच, पण जे पण उत्सुक उमेदवार आहेत TETसाठी त्यांना ऑल the best. अभ्यास झाला असेल तर चांगलीच गोष्ट आहे, नसेल तर आता थोडे दिवस उरले, पटापट सुरुवात करा. चला वळूयात पुढच्या अपडेटकडे थोड्याच वेळात. ऐकत राहा MY FM. माझं नाव आहे प्रसाद, घेऊन आलोय PAPERWALA GHANTA, only on MY FM. चलो अच्छा सुनते हैं. गुड मॉर्निंग, सुप्रभात.
नमस्कार, मी नाना पाटेकर. पाटेकर हा RJ प्रसाद आहे तरी कोण?
अच्छा अच्छा.
ऑल राईट, गुड मॉर्निंग, सुप्रभात. ट्यून केलं तुम्ही MY FM. माझं नाव आहे प्रसाद आणि पुन्हा एकदा प्रसाद इकडे स्टुडिओत हजर झालाय घेऊन PAPERWALA GHANTA. तर वळूयात पुढच्या अपडेटकडे. या अपडेटवरनं ना मला स्टुडिओतल्या एसीची पण जाणीव व्हायला लागली हो. म्हणजे बाहेर थंडी वेगळी, पण या स्टुडिओतली वेगळीच थंडी असते आणि काय एक आनंद मिळतो आमच्या IT पर्सनला माहिती नाही. बट एनिवेज, आता देवाला पण एसीची गरज वाटायला लागली आपल्या सगळ्यांना, म्हणूनच थंडी वाढवलेली आहे. <laughs> नाही, खरं बोलायचं म्हटलं तर गेले बरेच दिवस झाले आपल्याला यार हिवाळा येईल का नाही असा प्रश्न होता, पण फायनली आता हिवाळा जाणवायला लागलाय. म्हणजे 2-3 दिवसापासून आपल्याला थंडी जाणवायला लागली आणि बऱ्याचशा शहरांमध्ये काल तर सकाळी धुकं सुद्धा पडलेलं होतं.
पण येत्या 3-4 दिवसात राज्यात थंडीची औपचारिक सुरुवात ऑलरेडी होऊन जाणार आहे. आणि तसं बघायचं म्हटलं तर आता सगळे आपले जे काय मध्ये कपाटात ठेवलेले स्वेटर्स, जॅकेट्स वगैरे असतील ते काढून ठेवा. छत्र्या ठेवल्या तर चालतील. हा म्हणजे हा फक्त अंदाज सांगतो, आपला काही कन्फर्म नाही, कारण की वातावरणाचं कोणावर कंट्रोल आहे नाही का. चला वळूयात पुढच्या अपडेटकडे थोड्याच वेळात. ऐकत राहा MY FM. माझं नाव आहे प्रसाद, घेऊन आलोय PAPERWALA GHANTA only on MY FM. चलो अच्छा सुनते हैं. गुड मॉर्निंग, सुप्रभात. गुड मॉर्निंग, सुप्रभात. ट्यून केलं तुम्ही MY FM. माझं नाव आहे प्रसाद, घेऊन आलोय PAPERWALA GHANTA. घड्याळात बघितलं तर 9 वाजायला बस काही मिनिट बाकी आहेत. नाही म्हणजे बाकी आहेत, तोपर्यंत पुढचं बोलून घेऊयात ना. हां म्हणजे जाण्याआधी तुम्हाला अपडेट देऊन ठेवतो. येत्या डिसेंबर म्हणजे 31 डिसेंबर 2025 पर्यंत ज्यांचं PAN card आणि आधार कार्ड एकमेकांशी लिंक झालेलं नसेल त्यांचं PAN card आता डिॲक्टिवेट केलं जाईल, म्हणजे निष्क्रिय केलं जाईल. आणि हे झाल्यानंतर तुम्हाला काय काय प्रॉब्लेम होतील माहिती आहे का? अहो आपण 50,000पेक्षा जास्तची FD ठेवू शकणार नाही, डीमॅट अकाउंट चालवू शकणार नाही, म्हणजे उघडू शकणार नाही. सो असे बरेचसे प्रॉब्लेम होतात. सो आपलं PAN card आणि आधार कार्ड एकमेकांशी लिंक होणंही तितकंच महत्त्वाचं आहे. आणि डेडलाईनवर डेडलाईन, डेडलाईनवर डेडलाईन भरपूर देऊन झाल्या आहेत. आता 1 जानेवारी 2026ला हे कार्ड निष्क्रिय होतील ज्यांचे एकमेकांसोबत लिंक नसतील. जर तुमचं नसेल तर आत्ता लवकरात लवकर करून घ्या, वेळ वाया घालवू नका. नाही म्हणजे बऱ्याचदा आपल्याकडे सवय असते ना, हा बघू करू शेवटची डेट कधी नंतर आहे ना, तसं न करता करून घ्या. आता मी इथून निघतोय, पण आपल्या गप्पा नेहमीप्रमाणे सोशल मीडिया म्हणजेच इंस्टाग्रामवर RJ Prasad, RJPRASAD, that is my Instagram handle. Stay tune to MY FM. चलो अच्छा सुनते हैं. Good morning, have a nice day.
नमस्कार, मी नाना पाटेकर. पाटेकर हा RJ प्रसाद आहे तरी कोण?
अच्छा है, अच्छा है.